नमस्कार मैत्रिणींनो, बघा आज मी हा अस्तरचा ब्लाऊज कंप्लीट केलेला आहे, तो पण फक्त आणि फक्त अर्ध्या तासामध्ये. तर तोच मी तुम्हाला दाखवायला प्रिपेअर करत आहे. नेटचा ब्लाऊज आहे हा, स्लीव्जला मी अस्तर लावलेला नाही आहे. तर मी तुम्हाला दाखवून देते बघा. आणि याचा पूर्ण कटिंगचा व्हिडिओ तर मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेला आहे, पण स्टिचिंग दाखवलेली आहे स्टेप बाय स्टेप आणि एकदम सिंपल पद्धतीने. जे हे कॉर्नर ना लहान मोठे होतात, बऱ्याच टेलर लोकांचा हा प्रॉब्लेम आहे. हे बघा, तर हा आणि ही जी फिटिंग असते ही प्रॉपर येत नाही. तर या सगळ्या गोष्टी मी व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेल्या आहेत. हे बघा, या पद्धतीने हा जो कॉर्नर असतो ना स्लीवच्या खालचा, तर तो आपला एकदम परफेक्ट यायला पाहिजे. आणि अशा मी ट्रान्सपरंट स्लीव्ज घेतलेल्या आहेत, म्हणजे स्लीव्जला अस्तर लावलेला नाही आहे. तर बघा, बॅक हुकवरती मी हा ब्लाऊज रेडी केलेला आहे. हे बघा, आणि एकदम असा कॉर्नरचा मी गळा घेतलेला आहे आणि याला समोरच्या साईडला आपण टक्स टाकलेले आहे आणि बॅक साईडला हुक आहे. तर व्हिडिओच्या लास्टला मी ना याचा एक फोटो पण टाकते की व्यवस्थित कप टाकल्याच्या नंतर हा ब्लाऊज कसा दिसतो ते. तर बघा, अस्तरचा ब्लाऊज आपण व्यवस्थित फिनिशिंगमध्ये फक्त अर्ध्या तासामध्ये कसा शिवू शकतो, तर याच्या सगळ्या टिप्स तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर चला मग व्हिडिओ स्टार्ट करूया.
तर बघा, प्रिन्सेस कट ब्लाऊजचा दोन्ही साईडचा भाग मी घेतलेला आहे आणि याला आपण सरळ सरळ शिलाई टाकून घेणार आहोत. म्हणजे सरळ सरळ अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकांना जोडून घेणार आहोत. या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊजची स्टिचिंग केली ना, तर ऑनेस्टली सांगते, 15 ते 20 मिनिटात तुमचा सिम्पल ब्लाऊज पूर्ण रेडी होऊन जाणार आहे. आणि ब्लाऊजची कटिंग मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघितला नसेल तर बघून घ्या. या सेम ब्लाऊजची फिटिंग मी शॉर्ट्समध्ये केलेली आहे, पण दुसऱ्या अजून मी प्रिन्सेस कट ब्लाऊज भरपूर स्टिच केलेले आहेत ना, त्याची कटिंगचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण की खूप सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स आपल्याला बघायला भेटणार आहेत. वेगळ्या वेगळ्या डिझाईनचे व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. गाऊनची फिटिंग असेल, नॉट लावायचे असेल, भरपूर व्हिडिओ आहेत मैत्रिणींनो. त्याच्यामुळे आणि मला असं वाटतं की आपल्याकडे जर काहीतरी कला असेल ना, तर ती सगळ्यांपर्यंत पोचायला पाहिजे. त्याच्यामुळेच मी हा व्हिडिओ शेअर करत आहे तुमच्यासोबत. बघा, आपण जो प्रिन्सेस कटचा समोरचा पार्ट आहे तो पण पूर्ण पॅक करून घेतलेला आहे आणि गळा आपण पलटी करून घेतलेला आहे. नेटचा गळा आहे त्याच्यामुळे मी पट्टी वगैरे करत नाही आहे, सरळ सरळ पलटी केली आहे आणि पूर्ण साईडने आता बघा, दोन्ही पण साईडने आपण जे पार्ट आहेत जॉईन केलेले प्रिन्सेस कटचे, त्याला आपण या पद्धतीने बरोबर अर्धा इंचाची शिलाई मार्जिन सोडत जॉईन करून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडचे भाग मी जॉईन करून घेते. बघा, फ्रंट पार्ट रेडी आहे, फक्त पट्टी लावायची तेवढी बाकी आहे. बघा किती छान कप्स आले आपल्या ब्लाऊजला. तर पट्टी मी तुम्हाला नंतर लावून दाखवते, अगोदर बॅक पार्ट रेडी करूया. बॅक पार्ट मी कटिंग करून घेतलेला आहे आणि थोडासा कॉर्नर काढत असा गळा, याला ह्या आकाराला काय म्हणतात मला एवढी आयडिया नाही आहे. खालच्या साईडनी शिलाई दिलेली आहे आणि गळ्याच्या साईडनी पण अर्धा इंचावर आपण शिलाई टाकून घेऊया. फक्त ना आपण ज्यावेळेस गळ्याचे कॉर्नर काढतो ना, तर त्या कॉर्नरला एकदम व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि आता हा पण हे ना दोन्ही साईडला पण शिलाई टाकून घेतलेली आहे, त्याला आपण व्यवस्थित पलटी करून घेऊया आणि दोन्ही साईडला पण शिलाया करून घेऊया. बघा, ज्यांना कोणी घरी राहून ब्लाऊज शिवत असेल त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे त्यांना ना ब्लाऊज कसं शिवायचं एकदम फास्टमध्ये त्याची पण आयडिया मिळून जाईल. तर बघा, दोन्ही साईडला पलटी करून घेतलेला आहे आणि आपण व्यवस्थित दोन्ही साईडला शिलाया देऊन घेणार आहोत. आपल्याला शिलाई व्यवस्थित सरळ रेषेमध्ये द्यायची आहे, कारण की आपण ह्याच्यावर लेस वगैरे लावणार नाही आहोत, त्याच्यामुळे ती एकदम व्यवस्थितच दिसायला पाहिजे. तुम्ही बघू शकता ब्लाऊज किती छान फिनिशिंगमध्ये येत आहे. नेटचा आहे तरी पण नेटच्या ब्लाऊजला आपण प्रेस नाही करू शकत, तुम्हा सगळ्यांना माहीत आहे. आणि कधी पण ब्लाऊज स्टिच करताना हात ठेवत ठेवत स्टिच करायचं, कारण की पिना प्रत्येक वेळेस लावणं काढणं आपल्याकडून पॉसिबल होत नाही. त्याच्यामुळे हा पण पार्ट आपण सेम त्याच पद्धतीने रेडी करून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, किती सोप्या पद्धतीने आपण ब्लाऊज स्टिच करणार आहोत. कटिंग पण मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे आणि स्टिचिंग पण करून दाखवते आहे. हाच नाही, जर तुम्ही कटोरी ब्लाऊज जरी शिवत असाल तर फक्त समोरचा पार्ट वेगळा असतो, पण ब्लाऊज शिवायचा कसा, फिटिंग कशी करायची, सगळ्या गोष्टी सेमच असतात कोणत्याही प्रकारच्या ब्लाऊजच्या. बघा, ब्लाऊजला ज्यावेळेस आपण बॅक टक्स देतो ना, जर मीडियम किंवा मोठं माप असेल तर टक्स याच पद्धतीने द्यायचा. बॅक पार्ट ना असा फोल्ड करायचा आणि त्याच्या एकदम मध्यमभागी टक्स देऊन घ्यायचा. तर बघा, 4 इंच 3.5 इंच असं मोजत बसायचं नाही. आणि जर तुम्ही नवीन असाल तर दोन्ही साईडनी 4-4 घ्यायचं, गळ्याच्या मध्यभागापासून साईडला 4 आणि उंचीला पण आपल्याला 4चा टक्स घ्यायचा आहे. पण जर तुमची प्रॅक्टिस असेल ब्लाऊज शिवायची ना, तर आपल्याला एक अंदाज येऊन जातो की कुठपर्यंत आपला टक्स येईल ते.
तर बघा, गाड्यांचा आवाज येत आहे, तर सॉरी, काय करणार, कारण की माझं शॉप रस्त्यावर आहे, त्याच्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांचा आवाज थोडाफार येतोच. तर सॉरी मैत्रिणींनो, पण तुम्हाला बघता येत आहे, तर त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. बघा, असा पाठ हा दोन ठिकाणी करायचा आणि ह्याला मध्यमभागी असा टक्स देऊन घ्यायचा या पद्धतीने. बघा, आता याला ना आपण हुक आणि I button पट्टी लगेच करून घेऊया. तर या मापाचा मी कपडा घेते. अगोदर चेक करून बघायचं आहे आपल्याला की आपल्या ज्या दोन्ही पट्ट्या आहेत त्या एकदम समोरासमोर एकदम परफेक्ट आहे का, कारण की बऱ्याच जणींच्या पट्ट्या लहान मोठ्या होतात. आणि ह्याला आपण आता 2-2 इंचाच्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहे. जिला हुक लावायची आहे ती पट्टी मी अशी बरोबर अर्ध्या मध्ये दुमडलेली आहे आणि तिला खालच्या साईडला ठेवलेलं आहे. बघा, मेन फॅब्रिक खालच्या साईडला आहे आणि अस्तर वरच्या साईडला. तर याला व्यवस्थित फोल्ड करून घेऊया आणि जशी आपण समोरच्या साईडला पट्टी फोल्ड करतो ना, सेम तशीच केलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ फास्ट होत असेल ना, तर तुम्ही त्याला थोडंसं बॅक घेऊन जी गोष्ट कळाली नाही ना ती परत व्यवस्थित बघा. आता आपण ही आईची पट्टी रेडी करणार आहोत. हुक I button पट्टीचा मी सेपरेट पण व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्यामुळे जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझी रिक्वेस्ट आहे, सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून द्या, म्हणजे मी याच्यानंतर जे पण व्हिडिओ अपलोड करेल ना त्याची नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत येईल. बोटनेक ब्लाऊज, कॉलर ब्लाऊज, सगळे ब्लाऊज व्हिडिओ अजून अपलोड करायचे बाकी आहेत, काही अपलोड केलेले आहेत, बघितले नसतील तर नक्की बघून घ्या. आणि हो, जर कोणाला मराठी समजत नसेल तर ते पण मेन्शन करा कमेंटमध्ये, मी सबटायटल देण्याचा प्रयत्न करेल हिंदीमध्ये पण. मी बरेच व्हिडिओ ट्राय केले हिंदीमध्ये करायचे, पण माझ्या 90% मैत्रिणी त्यांना मराठीच लँग्वेज कम्फर्टेबल वाटते, त्याच्यामुळे मी परत मराठीकडे वळले. तुम्ही जर चॅनलवर व्हिजिट केलं तर तुम्हाला कळेल, कारण की बऱ्याच मैत्रिणींना मराठी कळत नाही, पण आता काय करणार. आता बघा, 2 इंचाची पट्टी घेतलेली आहे, डबल फोल्ड केलेली आहे. फक्त ज्या ठिकाणी टक्स आहे त्याच ठिकाणी छोटीशी चुनर द्यायची आहे आपल्याला. बघा, सगळ्या साईडला हाफ हाफ इंचावरती मार्जिन देत आपण. कोणीही व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा ब्लाऊजची फिटिंग कशी करायची, जेणेकरून आपला मोंढा मागे पुढे होणार नाही आणि फिटिंग एकदम परफेक्ट येईल. त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये थांबा शेवटपर्यंत, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील.
आता बघा, ह्याला मी टीप टाकून घेतलेली आहे, पण मी नंतर याला तुरपाई करून घेणार आहे. आता दोन्ही पण साईडचे जे भाग आहेत ते जोडून घेऊ. थोडेसे भाग जोडताना मागे पुढे झाले तर काही हरकत नाही, कारण की ना कटिंग आणि स्टिचिंग करताना थोडंफार मागे पुढे होतो, पण ज्यावेळेस आपण फिटिंग करतो ना, बघा कॉलरला सॉरी शोल्डरला बरोबर हाफ हाफ इंचावरती जॉईन करून घ्यायचं आहे. आणि इथे मी थोडी कन्फ्यूज होते, कारण की मला एक्झॅक्ट लक्षात नव्हतं की कस्टमरची स्लीव्ज लांबीला किती घ्यायची होती. तर ह्याला मी फ्रंट पार्टचा आकार देऊन घेतले. बघा, 2 ब्लाऊज पीस मी या ठिकाणी यूज केलेले आहेत, कारण की 70 सेंटीमीटरचे पीस होते, त्याच्यामुळे लाँग स्लीव्ज होणं पॉसिबलच नव्हतं. याला मी अजून खालच्या साईडला पट्टी दिलेली नाही आहे नेटला, मी थोडीशी मोठी पट्टी देऊन घेणार आहे, कारण की त्यांना जर थोडी लाँग स्लीव्ज पाहिजे असेल तर मी 1 इंचापर्यंत पट्टी मोठी करून देऊ शकते ना, त्याच्यामुळे दोन्ही पण साईडच्या स्लीव्ज आपण जॉईन करून घेऊया. तर थोडंसं काय झालं की माझ्याकडं ब्लाऊजच्या मुली पण होत्या आणि व्हिडिओ पण चालू होते आणि या सगळ्यांच्या पण ठीक आहे, कस्टमर ओळखीच्या ताई आहेत, त्यांना त्या थोडंसं ॲडजस्ट आणि मी करून देईल व्यवस्थित. त्यांना जर थोडी मोठी स्लीव्ज पाहिजे असेल आणि तर मी 1 इंचाची पट्टी या ठिकाणी फोल्ड करणार आहे. आणि जर लहान पाहिजे असेल तर तुम्हाला माहीत आहे आपण सगळे स्लीव्ज लहान खूप सोप्या पद्धतीने स्लीव्ज मोठी असेल तर ती लहान करू शकतो, त्याच्यामुळे काहीही प्रॉब्लेम नाही आहे. तर बघा, भरपूर लांबी स्लीव्ज आहे, तर मी या ठिकाणी 2 इंचाची फोल्ड करते, म्हणजे त्यांना आपण 1.5 इंचापर्यंत स्लीव्ज लांबी करून देऊ शकतो. बघा, बऱ्याच गोष्टी आपल्याला आपल्या ॲडजस्टमेंटनुसार करायच्या असतात. दोन्ही पण साईडला दोन्ही पण स्लीव्ज मी 2-2 इंचावरती, आणि मी शिलाई पण याला थोडीशी मोठी मारली आहे, कारण की ना मला असं वाटतंय की त्यांना थोडीशी अजून लहान स्लीव्ज लागेल, पण मी नंतर करून घेईल. बघा, आता याला सरळ सरळ आपल्याला एक टिप घ्यायची आहे. फक्त जे आपले साईडचे मोंढ्याचे कॉर्नर आहेत ना ते बरोबर शिलाईवर शिलाई आली पाहिजे, तेवढं जरी तुमच्या लक्षात आलं ना तर मोंढा एकदम परफेक्ट येईल, बिलकुल मागे पुढे होणार नाही. फिटिंग खूप महत्त्वाची असते. दोन्ही पण साईडला आपण कॉर्नरला फक्त जो मोंढ्याचा भाग आहे ना मी तुम्हाला दाखवणार आहेच फिटिंग केल्याच्या नंतर, तर तो आपल्याला परफेक्ट शिलाईवर शिलाई आली पाहिजे या पद्धतीने. तर चला आपण जे ब्लाऊजचे मेजरमेंट आहेत ते टाकून फिटिंग करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, एकदम सिंपल पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.
बघा, 5.75ची आपली या ठिकाणी फिटिंग आहे. आणि खरं सांगायचं तर बाहीची फिटिंग माझ्या अजिबात लक्षात नाही आहे, पण ठीक आहे, मी नंतर करून घेईल, काही प्रॉब्लेम नाही आहे. छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या आपल्याला थोड्याशा ॲडजस्ट कराव्या लागतात. खालची फिटिंग परफेक्ट मला माहीत आहे, फक्त प्रॉब्लेम थोडासा स्लीवचा आहे. तर अर्धा अर्धा इंचावरती आपल्याला 3 फिटिंगच्या शिलाया टाकून घ्यायच्या आहेत आणि प्रत्येक ब्लाऊजला कमीत कमी 3 तरी शिलाया टाकायच्या आणि शिलाया एकदम सरळ रेषेत आल्या पाहिजे. तर बघा किती सरळ रेषेत, म्हणजे एकदम परफेक्ट फिटिंग आपली आली आहे. आणि बघा मोंड्याचा भाग एकदम स्ट्रेट शिलाई आलेली आहे आणि मोंड्याचा भाग एकदम एकावर एक आलेला आहे, जो आपला जॉईन करायचा असतो तो. तर चला, स्लीव्ज पण या ठिकाणी ना ट्रान्सपरंट आहे, स्लीव्ज वगैरे लावलेली नाही आहे. बघा नेटचा आहे तरी पण किती छान फिटिंग आलेली आहे.